बाबेने मारलं. ए, कराटा का का मारला सांगितल्या.
नाही नाही नाही
चला, विमान उडण्यासाठी तयार.
नको टाकू. हाय, अरे मॅटर आईला एवढा
ए बाबा, एवढा नसतो टाकायचा. बरा झाला, बरा झाला, बरा झाला, अर्धा राहिला.
चांगला खालो, चांगला खालो.
पहिले दही टाकायचं नसतं
साखर टाक थोडीशी साखर.
तर पॅन सरळ करणार आहे.
अरे एवढा.
एवढा येऊ तो मलेरिया कुठला आला त्याला?
अरे या साईडला घे, या साईडला टाक ना.
उडायला लागला भाई.
या साईडला घे ना.
या बंद कर ना, अरे या बंद कर ना.
गॅस बंद कर. चिटकवला चिटकवलाय. नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs YouTube चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात करतोय मी. रात्रीचे 2 वाजलेत ना, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही आलो बाबूच्या घरी आणि मस्त गेम खेळत होता. आता सप्ताह आहे तिकडे चालू आणि आम्ही इकडे बसलोय, बाबूचा घर जागवतोय. तर आता मगासपासून आम्ही फक्त गेम खेळत होतो. आता 2 वाजलेत, 2 वाजेपर्यंत नुसती गेम खेळत होतो. तर मग आमच्यासोबत आता बघा इथं राज आहे, शुभम आहे, बाबू आहे. झोप आले, जाम झोप आले. काय चालू इकडे यार? काय करायचा बोलतो,
हेल्मेट, हेल्मेट, हेल्मेट.
काय करायचा?
हे बघ, आता इथे एका हेल्मेट घालायचा.
एका
कचा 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 हसत आहे. वालकाचा कोण मारला, कोणी मारलाय?
व्हिडिओ चालू
त्यांनी वळखला. त्याला डबल त्याच्यावर कचा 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 कांदा घालायची.
आपला
ए, मला घेऊ नको, मला
तर मित्रांनो, आता आम्ही एक गेम खेळतोय, तुम्ही बघा.
काका बसणार
हा जुटल.
तिघात आहे काय?
कसं आहे तिघात एक, चौघात, चौघात एक.
चौघात दोन, चौघात चार, चौघात चार, चौघात चार, चौघात तीन, चौघात तीन, चौघात तीन, जो एकटा
चौकात दोन. चौकात एक. चौकात एक. नाही नाही, हा हा, तू एकटा का एकला करील तुम्ही आला.
चंगल्या बोले कोण मेला?
कोण नाही.
कोण नाही मेला का? चंगल्या बोले कू.
राजा सुटली, राजाची आता राज्य.
आयला म्हणजे घाबरताव का?
घालेल भेटायला.
बंद कर का?
मोबाईल.
इथे नको मारू, इथे नको मारू, इथे नको मारू. मोबाईल ठेव, मोबाईल ठेव. ए थांब, ए थांब.
अरे एकाने मारला कोणतरी.
बस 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 बस. ए कोणतरी एकाने मार, कोणतरी.
अरे घालून तर द्या ना.
अरे हेल्मेट घाला.
घालून तर द्या.
ए, कोपऱ्यात नाही मारू. ए ऐका, अरे असं नका बाई.
असती मारा, एकाच मार पहिले, एकाच.
कोणतरी एकाने मारा का? थांब, थांब, थांब. कोणतरी एकाने मारा.
कोणी मारलाय?
बस, बस, बस.
अरे घालून तर द्या ना.
अरे तू कर, हा, थांब.
मारला तुम्ही.
मारला.
मारला.
अशी टच करायला लागली.
बाबाने मारलं. ए, कराटा काय का मारला सांगितलं.
अरे, नंतर
निशा.
नाही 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 नाही.
मारला मारला.
माझ्या डोक्यात
निशा आता मला समजलं. आता मला माझा निशाण मारणार आहे आता, कारण तुम्ही तेवढे मारून झाले.
शुभम शुभम शुभम
आता राजा वाचपा काढ, राजा
आता बस.
राजा वाचपा काढेल 100%.
हे मी दिसतो का व्हिडिओ नाही ना?
नाही ना, तुला दिसत
नाही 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 नाही.
दिसतो का रे? बस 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 बस.
ए, आस्ती मारा, आस्ती मारा, आस्ती मारा रे, आस्ती मारा रे.
मला नाही माहित कोणी मारला. राजाने मारला.
नाही.
बाबाने मारला.
चला, विमान उडण्यासाठी तयार.
हेल्मेट तुमचं आहे रे.
कोणी मारला मला?
हेल्मेट तुमचं आहे रे.
मानमुळे रे.
मार.
शुभम बरोबर ना?
नाही नाही.
बाबू बाबू
पुढे बघ.
कोटाकडे नजर पडे हो.
मी बघ काय बोललोय.
नाही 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 नाही
तसा नको मारू रे. हे तसा नाही मारा, तसा नाही मारा. असा नको मारू. असा मारा, असा मारा, असा मारा, असा मारा, असा असा.
नाही. नाही.
हे निशा नाव घ्यायचं त्या बोटाने घ्यायचं.
राजा.
नाही.
नाही.
शुभम बरोबर आहे का रे?
नाही.
राजा.
नाही.
बाब्या.
सगळं माझ्या जागा घेऊन फिरून घुमून फिरून माझ्या जातात.
अरे सगळं बाब्यानेच मारलं रे.
नाही.
मी राजाचं नाव घेतो त्याला.
मी मारत होतो कधीपासून.
गेम दुसरी घ्या, गेम दुसरी घ्या.
गेम
राज्य सुजव
ही बाबा चादर घेऊन करंट थोडा असं चादर असं डोक्यावर.
वडाचा डायरेक्ट.
करंट येतो ना, करंट येतो, करंट येतो ना.
हे माझा मोबाईल. हा, करण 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 करण.
बाबा असं खाली वर खाली असं.
नाही, काहीच नाही आला.
मग जायला क्वार्टर लागला. चादर बोलले त्याच्यामध्ये विषय झाले. हे एक काम कर, दुसरा झाले, दुसरा.
ए फटका मार बाबा, फटका.
हा, फटका मार टावेलनी.
नको अरे, लय आवाज येईल, उठते सगळी.
आता कोणतरी एक फटका मारला जोरात नाही एवढा.
राजेश.
निशाने जरा मारला मी पण.
माझे एक मारला तो दोस्तों, रात के 3 बज रहे और हम सब लोग घर जा रहे हैं.
नंतर शिव्याचे नाव घेतो.
ये देखो, ये देखो.
2:50. चला चला, जाऊ, चला घरी.
3 वाजले.
याला सोडायला जा घरी. हे ठेव, याच्याकडे गाडी आहे, कशाला हे सोडतो याला? मला तिथपर्यंत सोडतो ना.
तू ब्लॉग नको टाकून घेता.
ये देखो मित्रांनो, घरी पोचलोय आणि आता मी झोपतो आणि तुम्हाला भेटतो मी उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता वाजलेत 11 आणि 11 वाजता उठलो आम्ही आज, कारण काल रात्री खूप जागरण झालं. 3 वाजता घरी आलोय मी. तर आता पटकन आंघोळ धुतो आणि बघू मग पुढे काय करायचं आहे. सप्त्याचा आवाज साईडला जोरात येतोय. भाई, अपनी गाडी हो गई ठीक ठाक, एकदम मस्त. म्हणजे सकाळपासून तर बंद पडली होती, चालूच होत नव्हती. आता गॅरेजवर आणले आणि तिचा कार्यक्रम केलाय आतिश. तर आता आम्ही जातो राजकडे आणि चहा पितो. चहा घ्यायला लागला राजकडे. नको, राहू दे. चला, ओके, गाडी झालेली आहे मस्त. मित्रांनो, आता मी घरी झोपलो होतो आणि मला आता बाबूचा कॉल आला. तो बोलतोय ये, आम्ही सगळे बसलोय. तर आता जातो मी बाबूकडे. चला.
एवढा का आणले यार तू?
म्हणून मला वाटतं आपल्याला कोण खायला देत नाही कोणच्या घरी.
तुमच्या तिकडे पण आहे. अरे उचल ना आता.
तो दोस्तों, कल हमें एक व्लॉग अपलोड करना था, पण काल रात्री आम्ही 3 वाजेपर्यंत काय काय का टाइमपास करत होतो, त्याच्यामुळे व्लॉग एडिट नाही केला काल. म्हणून आज ब्लॉग आपल्याला अपलोड करताना आला. म्हणजे 2 दिवस झाले एक पण ब्लॉग अपलोड नाही केला. तर आता मला वाटतं आज रात्री मी मला पूर्ण रात्रभर जागून ब्लॉग
बॉम्ब.
आज पूर्ण रात्र जागून ब्लॉग एडिट करायला लागतील आणि पोस्ट करायला लागतील. तर चला बघू कसं काय होतं ते. हे बघा मित्रांनो, बाहेर खूप जोराचा पाऊस सुरू आहे. खूप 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 वेळ झाला अजून पडतोय आणि मी घरी आलोय आता. तर आता आमचा रात्रीचा काहीतरी एक प्लॅन झालेला आहे, पण पाऊस थांबला तर होईल, नाही तर बघू. फक्त आता पाऊस थांबला पाहिजे. कधीपासून पडतोय? मी बाबूच्या घरी आलो, मी त्याच्या घरी होतो तेव्हापासून पाऊस पडतो, अजून थांबला नाही. संध्याकाळी झाला, सकाळी पडला ना, आता संध्याकाळी पडायला लागला परत. चला, तोपर्यंत मी व्हिडिओ अर्धी एडिट करून टाकतो, थोडीशी जोपर्यंत होईल तेवढी करून घेतो, म्हणजे कसं रात्री हलका होईल काम. बाबू साप आहे करतो.
देव टाकायला आशी होते.
कॉन्सेप्ट सांग मला काय आहे?
ही तुला माहिती असं आहे की
तर माझ्याकडे 200 रुपये.
200 रुपये
नको मला, दर ते पैसे तुला ठेव. माझ्याकडे 200 रुपये देऊन टाकतो तुम्हाला, 10 दिवस मी बाबूच्या घरी बसतो.
बाबू घरी लय थंड भिजला का?
मग
बाबूचे पैसे पाहिजे. अरे बोलवत नव्हतं मी राजाला माहिती का?
काय आणू? वडापाव.
वाटापाव.
चल रे.
ए राजा, तुला नको ना. ए राजा, 30 रुपये रेती नाही त्याचा वडापाव काय?
ए, आपण खाऊ बाई वडापाव, चल.
ए, आपण तिथं वडापाव खाऊ. कांदा भजी का?
हा, कांदा भजी खायची राजाला. स्लोगे चल चल छत्री उठली. स्लोगे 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 रे स्लोगे बाब्या.
चालव चालव
मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय चिकन घ्यायला. रात्री आमचा मस्त प्लॅन आहे. श्रावण, अरे श्रावणमध्ये आता यांना कोणता श्रावण नाही. बाजार आहे बाब्या, स्लो चालू गाडी आज. बाजारात उडवशील कोणाला. आपला काय आहे? दोन आलं लसूण पेस्ट.
हा, दुसरं काय?
70 रुपये दही. 70चा दही. अरे का?
अरे एक काम कर, 10 रुपये दे.
जा, 10 रुपयाला डबा भेटतो दही.
हा, चला, 30 झालं. 30 नाही, 20 झालं.
अरे पैसे नको मोजू, तू काय घ्यायचं त्या मोज.
चिकन मसाला, ओके. बेसन बेसन नाही ना? ए निशा, मला नाही सांगा ना.
हा बघ, दही, चिकन मसाला.
हा बस, तेल.
तेल.
आणि हा.
वॅसलीन. मौसम देखो कैसा हो गया. ला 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 ला.
याने कलेजी टाकली वाघाने.
कलेजी भाजती भाज.
मी नाही काय भाजते.
आणि काय झाला टाकून द्यायची तशी.
चला चला.
तेलाची बाटली एवढी मोठी आणले, एवढूसा हे आणलाय चिकन.
पाऊण किलो, पाऊण किलो चिकन.
आणि पाऊण किलो चिकन, अर्धा
अर्धा किलो तेल.
किलो आहे काय लिटर आहे रे?
किलो मध्ये मोजतात तेल, तुला काय माहिती?
लिटर.
500 ml.
याने लय मोठं पीस.
अर्धा लिटर आहे, अर्धा लिटर.
अरे कौल फ्राय करायला पीस बघ कसं आणलं.
नरम पीस दे पाणी ओय ले.
तू ऐक, तुला माहितच नाही. तुला बोललो होतो ना जाताना का आज नीट आण. काय आणलंय बघ.
फेकून दे, जाऊ डबल.
अरे मग तुम्हाला या करा, दुसरा करा ना काहीतरी.
नाही.
इकडे असं सगळं नको टाकू. हाय, अरे मॅटर.
ए बाबा, एवढा नसतो टाकायचा.
आईला एवढा
बरा झाला, बरा झाला, बरा झाला, अर्धा राहिला.
चांगलं खालो, चांगलं खालो.
पहिले दही टाकायचं
साखर टाक थोडीशी साखर. साखर साखर टाक थोडी, मस्त लागेल गोड गोड.
आलं लसूण पेस्ट, पूर्ण आलं लसूण पेस्ट.
गुल टाकला तरी मस्त.
नाही, प्रत्येक प्रत्येक पिसाला चोलू बाब्या तो.
गुल टाकला तरी भारी लागेल.
पहिले या जास्त टाकायचं, मला वाटतं पहिले या टाकायचं.
एवढा टाकला वाटलं.
अरे नाही, बरोबर.
तो साईडचा काढून
याच्यात टाकतो, उचल.
सगळं टाकू ना.
सगळा टाक ना, होत ना, निपल ना.
मला वाटत नाही ना पण.
एक घास मारून बघ कसा लागतो.
ए, तवा आणलाय.
मागं बघ रे का.
मागचं काय करायचं आपल्याला?
इकडं आला चिकन.
पेटला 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 पेटला.
बसा ना खाली, निकडे खाली बसले ना.
तू टाक तेल, टाक थोडासा.
ए अरे ए अरे लय गुरागुरा उडायला लागला काहीतरी.
कालते तिकडे, कालते.
बस झाला. तुम्हाला काय माहिती आहे का रे?
बाबा पीस टाका रे तू त्या चुलीवर बस.
हे काढून ठेव रे.
आ
नाही तसं नाही आईला.
टाकणार रे अजून थोडंसं तेल. म्हणजे टाक मध्ये. बस आलंय ना, आणलंय.
बस झाला चल.
गरम गरम होऊ दे, गरम होऊ दे थांब.
हे ते एक साईडला यायला लागेल.
तो पॅन सरळ करणार आहे एवढा.
अरे एवढा.
पॅन सरळ राहतो.
येऊ तो मलेरिया कुठला आला त्याला?
अरे या साईडला घे, या साईडला टाक ना.
ए अर्धा ए अरे उडायला लागला भाई थांब.
या साईडला घे ना ते.
या बंद कर ना, अरे या बंद कर ना.
गॅस बंद कर. चिटकवला चिटकवलाय चिटकवलाय.
अरे अरे
नाही चिटका, अरे नाही काय आता रोज
हा, एवढा किती तेल टाकला म्हणलं कुठं तरी.
कार्ती बारीक आहे रे आता उडतंय चिमटा थांब बरोबर थांब.
दे इकडे, मी दिला बोलतो, मी इकडे दे इकडे.
ए अरे चिपकताय माहिती का, चिपकताय.
इकडे घे.
अरे चिपकू दे ना, चिपकल द्या.
अरे चिपकाला पैसा ते थांब ना.
तू काय सरळ बघ मध्ये येऊ दे ना.
ए, यो बघ काय.
बाबा बाबा थांब बस झालं थांब.
बरोबर जा, बरोबर आहे.
उठ उठ.
नाही नाही, ए माझ्या अंगाला अंगाला अंगाला.
नाही होई.
जाऊ
टाक. माझं गुरु टाक.
म्हणजे पैसे आता उरला असतं समजा.
हे झाड टाक ना. टाक तू पण. टाक.
शिजला नाही रे तो.
शिजलाय शिजलाय.
ए थांब थांब आता एक
ए थांब थांब.
काय उडतंय का?
जाल डायरेक्ट जाल उडत जाल असा भडका उडत.
ए शिवाय ना, पाणी घेऊन ये. जा लवकर, मागात घेऊन ये, जा. जा लवकर.
हा
तर पाणी आणता आणता वर्ष येईल आता.
या पकड बाबा, बाबा पकड, बाबा पकड मला स्नॅप काढायचे. थांब थांब बाबा लगेच नको तू थांब.
टाक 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 टाक
बाबा थांब लगेच नको तू.
टाक.
टाक.
नाही रे त्यातला
पेट्रोल कसं आहे?
तेल पण का झालाय?
मित्रांनो, आपला करपलेला तवा फ्राय चिकन रेडी झालेला आहे. शेफ फ्राय मस्त दिसतोय, टेस्ट पण मस्त आहे. करपला असू दे, काय टेन्शन नाही, खाऊ आपण.
बाबू शेटणी गेला ना तो शेटणी. हे बघ, हे बघ, हे बघ.
ए थांबच नाही टाकतो मला. बंद कर तुझी. नको करू.
हा कसा आहे रे?
काय बरा बाबूनी गेला ना.
बरा आहे, बरा आहे बोलतो. मस्त मस्त आहे, मस्त आहे.
ए संप इकडे.
तो दोस्तो, जेवण वगैरे करून झालं आहे मस्त. आलो मी आता घरी. आज पण आमचा प्लॅन होता बसायचा, पण नाही बसलो आज, कारण उद्या जायचे कॉलेजला, तर जागरण जास्त बरं नाही आता, त्याच्यामुळे आलो झोपायला. तर आता मी एक पटकन ब्लॉग एडिट करतो आणि झोपतो. तर आजच्या ब्लॉगला करतो इथेच एंड. तर आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.